नमस्कार, चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही भव्य उद्योजकीय स्वप्न आणि विजन बघत आहात का? तुमचे स्वप्न आणि विजन एकाच चाकोरीमध्ये अडकले आहेत का? तुम्ही वर्षानुवर्षे त्याच प्रश्न आणि समस्येत अडकला आहात का? तुम्ही दिवस रात्र तुमच्या प्रश्न आणि समस्यांच्या उत्तराच्या शोधात आहात का? जर उत्तरे माहीत असतील तर कृती करायला अडचणी येत आहेत का? जे तुम्ही करत होता ते तुम्ही करत राहिलात तर जे तुम्हाला मिळाले तेच तुम्हाला परत मिळणार. जर हा चक्रव्यूह भेदायचा असेल तर IRDM समुदायामध्ये सामील व्हा. माझे नाव नितीन साळकर आहे. मी NLP मानसोपचार तज्ज्ञ आणि करिअर इंटलेक्ट कोच आहे. मी विद्यार्थी आणि उद्योजकांची प्रशिक्षण आणि उद्योजकीय गुणवत्ता विकसित करायचे काम करतो. आजचा विषय आहे उद्योजकीय प्रश्न, समस्या आणि उपाय. सर्वात प्रथम आपण समजून घेऊया प्रश्न किंवा गरजेप्रमाणे उपाय कसे बनतात. एखाद्या इंडस्ट्रीची वस्तू किंवा सेवा कशी बनली जाते. ग्राहकाची एक गरज, गोल किंवा साध्य असते. तिथे पोहोचण्यासाठी त्याला काही समस्या येतात. त्या समस्यांचा अभ्यास करून कुठलीही वस्तू किंवा सेवा बनवली जाते. उदाहरणार्थ कार. गोल असते प्रवासाच्या ठिकाणी जलद पोहोचणे. समस्या असते पायी गेले तर वेळ लागतो. या समस्येचा अभ्यास करून सायकल आणि नंतर कारचा शोध लागला. याच तत्वावर जगातील प्रत्येक वस्तू किंवा सेवा बनवली गेलेली आहे. या वस्तू सेवा कशा बनवायच्या याचे संशोधकांनी शिक्षण घेतलेले आहे. जगातील कुठलीही गोष्ट शिक्षणाशिवाय साध्य करता येणार नाही. त्याचप्रमाणे उद्योजकाला त्याचे गोल, उद्योग वाढ आणि विस्तार साध्य करण्यासाठी प्राथमिक माहिती शिक्षणाद्वारे घेणे गरजेचे ठरेल. प्रत्येक इंडस्ट्रीची ग्राहकाच्या गोलप्रमाणे माहिती साध्य करायची एक रचनात्मक प्रणाली बनलेली असते. उदाहरणार्थ एज्युकेशन इंडस्ट्री. विद्यार्थ्याचे गोल असते वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण घेणे, ज्यामुळे व्यवसाय किंवा नोकरी करता येईल. विद्यार्थ्याचे हे गोल साध्य करण्यासाठी एज्युकेशन इंडस्ट्रीचा शिक्षण घेण्याचा एक क्रम ठरलेला आहे. उदाहरणार्थ बालवाडी, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण वगैरे. याच तत्वाने उद्योग वाढ आणि विस्तारासाठी पुढील क्रमाने शिक्षण घेणे हे महत्त्वाचे ठरेल.
उद्योजकाने उद्योजकीय टप्पा 1 आणि 2 प्रमाणे पुढील क्रमवारीने माहिती घ्यायला पाहिजे. संदर्भ व्हिडिओ उद्योजकीय 6 टप्पे. उद्योजकीय गुणवत्ता ओळखणे, उद्योजकीय व्यावसायिक ओळख प्रस्थापित करणे, उद्योजकीय गुणवत्तेप्रमाणे वस्तू सेवा निवडणे, उद्योजकीय गुणवत्तेप्रमाणे भागीदार कर्मचारी निवडणे, व्यवसायाचा उद्देश, व्हिजन, मिशन, मूल्य ठरवणे, बिझनेस मॉडेलची रूपरेषा बनवणे, बिझनेस मॉडेलचे उत्पन्नाचे मार्ग ठरवणे, वस्तू सेवेची निर्मिती, नूतनीकरण, सुधारणा, आधुनिकीकरण ह्याची माहिती घेणे, वस्तू सेवेची व्यवहार्यता तपासणे, ग्राहकाची वर्गवारी ठरवणे, ग्राहकाची वस्तू सेवा खरेदी करायची मानसिकता ओळखणे, वस्तू सेवेची ग्राहकाच्या वर्गवारीप्रमाणे किंमत ठरवणे, मार्केटिंगचे कौशल्य, धोरणे, प्रणाली, साधने ह्यांची माहिती घेणे, विक्री कौशल्ये, धोरणे, प्रणाली, साधने यांची माहिती घेणे. उद्योजक यातील थोडक्याच विषयांची माहिती वेगवेगळ्या मार्गाने घेत असतो. उदाहरणार्थ सोशल मीडिया, व्यवसायविषयक पुस्तके, व्यवसाय कार्यशाळा वगैरे. ही माहिती तो कुठल्याही क्रमाने घेत असतो. ही माहिती जमा करण्यात त्याचा बराच वेळ व ऊर्जा वाया जाते. माहिती गोळा करण्यापूर्वी त्यांनी पुढील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. ही माहिती व्यावहारिक आणि शास्त्रीय आहे का? माहिती देणारा त्या क्षेत्रातील व्यावसायिक आणि तज्ज्ञ आहे का? बऱ्याच उद्योजकांना ही माहिती शिकता किंवा आत्मसात करता येत नाही. आत्मसात करता आली तर कृतीमध्ये आणता येत नाही. जर ही माहिती शिकायची असेल तर तुम्हाला प्रशिक्षकाची गरज लागते. उद्योजकीय प्रशिक्षकाकडे उद्योगविषयक समग्र माहिती असते. ही माहिती कार्यशाळेत 1 किंवा 2 दिवसात देऊन तो नंतर ती माहिती शिकण्यासाठी आणि आत्मसात करण्यासाठी अंदाजे वर्षभर पाठपुरावा, अभिप्राय आणि मूल्यांकन करतो. आता जरी माहिती आत्मसात करता आली तरी ती कृतीमध्ये आणताना बऱ्याच अडचणी येतात. त्यासाठी तुम्हाला उद्योजकीय आखाडा या कल्पनेचे महत्त्व समजून घ्यावे लागेल. कुस्तीच्या आखाड्याचा उद्देश कुस्ती खेळण्याबद्दलची जी माहिती तुम्ही आत्मसात करता ती तुम्हाला कृतीमध्ये आणता येते की हे प्रशिक्षकाकडून तपासले जाते. कारण आखाड्यामध्येच कळते की वास्तविक स्वरूपात तुम्ही ती माहिती आत्मसात केली आहे की तुमच्याकडून काही चुका होत आहेत.
उद्योजकाला उद्योजकीय आखाड्यामध्ये त्याच्या वस्तू सेवेची ग्राहकाच्या खरेदीची मानसिकता तपासण्याचे कौशल्य विकसित करता येते. ग्राहकाच्या प्रतिसादाप्रमाणे वस्तू सेवेमध्ये नवीनता, सुधारणा किंवा आधुनिकीकरण करता येते. मार्केटिंग आणि विक्रीची कौशल्ये, धोरणे, प्रणाली वगैरे पडताळता येतात. आखाड्यामध्येच तुम्हाला तुमची वस्तू सेवा विकता येते हा आत्मविश्वास येईल. सर्वसाधारणपणे उद्योगातील टप्पा 1 आणि 2 ची माहिती शिकणे, आत्मसात करणे आणि कृतीमध्ये आणणे या प्रक्रियेला साधारणपणे 3 ते 6 महिने लागतात. ह्यासाठी तुमचे सातत्य आणि शिस्त ही महत्त्वाची ठरते. जर तुम्ही टप्पा 1 आणि 2 ची प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली तरच तुम्ही उद्योग विस्ताराच्या पुढील टप्प्यांचा विचार करू शकता. उद्योजकीय प्रशिक्षण घेताना उद्योजकीय वातावरण निर्मितीचा महत्त्वाचा वाटा असतो. ह्यात तुम्ही एकाच इंडस्ट्रीमधील उद्योजकांशी नेटवर्किंग करणे, वेगवेगळ्या ठिकाणी उद्योजकीय प्रदर्शनामध्ये सहभागी होणे, उद्योगविषयक चर्चासत्रांमध्ये सहभागी होणे, उद्योजकांचा समुदाय करून त्यात कामगिरीप्रमाणे पुरस्कार देणे वगैरे कार्यक्रम आखले तर एक सुंदर उद्योजकीय वातावरण आणि संस्कृती तयार होईल. एक सुंदर तत्व लक्षात ठेवा, एकत्र येण्याने सुरुवात होते, एकत्र राहिल्याने प्रगती होते, एकत्र काम केल्याने यश मिळते. धन्यवाद. तुम्हाला विषय आणि चॅनलचा उद्देश आवडला का? तर चॅनलला लाईक करा. ह्याविषयी अजून माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एक सुंदर कोट आहे, जर वेगात जायचे असेल तर एकटे चाला, जर लांब जायचे असेल तर एकत्र चाला. एकत्र येण्यामुळे संधी निर्माण होणार असेल तर चॅनल शेअर करा. प्रश्न किंवा समस्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप लिंकवर पोस्ट करा. उत्तरे संक्षिप्त रूपात दिली जातील. धन्यवाद.